हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सोनल व्लॉग्सच्या आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी सोनल तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना माहिती आहे की सकाळी सकाळी घरात भरपूर कामं असतात, स्पेशली त्या लेडीजच्या मागं सगळं आवरायचं पडलेलं असतं. तसंच माझीही कामं चालू होते, थोडीशी धावपळ होती. इडलीसाठी तांदूळ भिजत घातले होते आणि तेच वाटायचं काम चालू होतं. म्हणजे आज संध्याकाळी इडलीचा बेत होणार आहे हे तुम्हाला समजलं असेल. तर बाकीचा सगळा स्वयंपाक वगैरे माझा झाला होता आणि मध्येच एका मैत्रिणीने फोन केला मला अचानकच की मी तुझ्याकडे येते आहे, नगरला आली आहे आणि तुझ्या घरी येते, मला ॲड्रेस पाठव. मला इतका आनंद झाला. मी तिला म्हटलं की किती वाजेपर्यंत येता वगैरे विचारलं आणि जवळपास दुपार होणार होती त्यांना यायला, त्यामुळे मग लगेच स्वयंपाकाची तयारी केली, म्हणजे थोडासा वाढवला स्वयंपाक. तर इथे कुकर लावला डाळ भाताचा आणि थोडेसे पापड वगैरे तळले, भाजी तर आधीच केलेली होती. आणि दुपारी जेवणाच्या टायमिंगपर्यंत ते येणार होते, त्यामुळे मग त्यांना मी फोन केला सांगायला की तुम्ही जेवायलाच घरी या म्हणून. पण मग तिने मला सांगितलं की अचानकच की कॅन्सल केलं आहे. मला वाटलं की अशा अशा रूटला आहे, त्यांना दुसऱ्या रूटला जायचं होतं, नेक्स्ट टाईम कधीतरी येईल. त्यामुळे माझा सगळा पोपट झाला. आणि इथे मला बघा, मी माझी बॅग वगैरे पॅक करून मी सुद्धा छान अशी तयार झाले आणि निघाले. तर आता निघाले कुठे बरं, तर मी माझ्या आईकडे आलेले आहे आणि मला तिथून पुढच्या प्रवासाला जायचं आहे. तर एक छोटीशी ट्रिप आहे, कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे हे तुम्हाला नक्की कळेल नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर या ठिकाणी मी ऑटोनी स्टँडला आले. स्टँडमध्ये थोडा वेळ थांबले आणि लगेच मला बस मिळाली. आणि बसमध्ये इतकी गर्दी आहे, सध्या उन्हाळा आहे त्यामुळे सुट्टी लागल्यात मुलांना, त्यामुळे प्रत्येक बस अगदी फुल होती, जागाच नव्हती बसमध्ये. पण योगायोगाने मला बसमध्ये चढल्या चढल्याच एकदम फ्रंटला जागा मिळाली. ड्रायव्हर बसतात त्यांच्या शेजारी जे एक सीट असतं तिथे. फर्स्ट टाईमच मी एवढ्या पुढे बसले होते आणि त्यामुळे खूप जरा ऊन लागत होतं, पण ठीक आहे. तर ड्रायव्हर रोज गाडी चालवतात, त्यांना तर रोज त्या उन्हाचा सामना करावा लागतो. आपल्याला एक दिवस लागलं म्हणून काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी प्रवास करत करत मस्त असं तुम्ही पाहताय रांजणगाव महागणपतीचं हे मंदिर आहे. तुम्ही कधी या गणपतीला आलेला आहात का, दर्शन घेतलं आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर खूप वेळ गेले आणि येता जाता असं नेहमीच मला दर्शन होत असतं. तर छान मंदिर आहे, नसेल आला कधी तर येऊन जा. शिक्रापूर शिरूरच्या मध्ये आहे रांजणगाव आणि प्रसन्न एकदम वातावरण आहे. त्यानंतर मग मी शिक्रापूरला उतरले आणि तिथून पुन्हा ऑटोमध्ये बसले आणि फायनली नंतर 8 वाजता संध्याकाळी घरी पोहोचले. तर अशा पद्धतीने मस्त चहा वगैरे घेतला, फ्रेश झाले आणि येताना मस्त असे छान आंबे दिसले, ते आंबे घेऊन आले. तर आंब्याचं सीझन चालू आहे, त्यामुळे मग दुसरं काही खायला न घेता आंबे घेऊन आले. तर असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या.